आपण पाहत आहात Prawasi Sanchar, प्रवासी दुनियेची इत्यंभूत खबर. हाक तुमची, आवाज आमचा, मग चर्चा तर होणारच. KV Pendharkar college Dombivli येथील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांवर कॉलेजच्या व्यवस्थापन मंडळाकडून मागील 15 वर्षापासून होत असलेल्या अमानवीय छळाबद्दल तीव्र निषेध नोंदवत आहे आणि सर्व पेंढारकर कॉलेज मोहिमेला बाबासाहेब डॉक्टर आंबेडकर टीचर्स असोसिएशन जाहीर पाठिंबा दर्शवत आहे. कॉलेजच्या व्यवस्थापन मंडळ हे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक आणि विद्यार्थी यांच्या समस्या सोडवण्यासाठी अपयशी झाल्यामुळे पेंढारकर महाविद्यालयावर ताबडतोब प्रशासक नेमावा अशी मागणी बिदाता करीत आहे. शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक आणि विद्यार्थी यांच्यावर व्यवस्थापन मंडळाकडून सतत होत असलेल्या अन्यायाविरुद्ध समाजामध्ये प्रचंड संताप व्यक्त केला जात आहे. वरील समस्यांची त्वरित दखल घेऊन विद्यापीठ आणि शासनाने कॉलेज व्यवस्थापन मंडळ बरखास्त करून तेथे प्रशासक नेमावा यासाठी सेव पेंढारकर कॉलेज या मोहिमेला बिदाता संघटना जाहीर पाठिंबा देत आहे.
हे जे डोंबिवली शिक्षण प्रसारक मंडळाचे KV Pendharkar महाविद्यालय आहे, हे 1979 पासून अनुदानित तत्वावर चालत आलेले महाविद्यालय आहे. ह्या महाविद्यालयावर शासनाचं 100% अनुदान मिळतं. हे महाविद्यालयाची जी जागा आहे ती MIDC कडून शिक्षण पर्पजसाठी घेतलेली आहे आणि ह्या ज्या बिल्डिंगी दोन आहेत महाविद्यालयात, त्या UGC कडून ग्रँट घेऊन, स्थानिक श्रीमंत लोकांकडून काही पैशाची मदत घेऊन, माननीय पेंढारकर साहेबांनी काही आर्थिक मदत केलेली आहे, त्याच्या आधारावर ह्या बिल्डिंगी उभ्या आहेत. ह्या आधी जे ट्रस्टी होते त्यांनी कधीच अनुदान बंद करण्याबाबत कधी अशी वाच्यता केली नाही, पण आता सध्या विद्यमान जे ट्रस्टी आहेत ते एक बिझनेस माइंडचे आहेत. त्यांना असं वाटतंय की हे कॉलेज जर विना अनुदानित केलं, शासनाचं मिळणार अनुदानच बंद केलं तर आम्ही एक खूप मोठा असा गडगंज पैसा कमवू शकतो. कारण विद्यार्थ्यांना विना अनुदानित फियांवर काही शासनाचा क्रायटेरिया नाही आहे. अनुदानित तत्वावर जर तुम्ही चालू ठेवलं तर तुम्हाला सगळ्या शासनाच्या क्रायटेरियाप्रमाणे चालावं लागतं. अनुदानित तत्वावर आजूबाजूची गोरगरीब मुलं शिक्षण घेतात, त्यांना ते मुबलक दरात शिक्षण मिळतं, त्यांना परवडणारं शिक्षण आहे. 11वीपासून ते PG पर्यंत आमच्याकडे शिक्षण आहे. इथं आलेला मुलगा 11वीला उद्या डॉक्टरेट होऊन निघून जाईल, इथपर्यंत एडेड शिक्षण आहे. आता व्यवस्थापन मंडळाने असा घाट घातला आहे की आम्ही हे अनुदानच बंद करतोय. आम्ही शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना एका वर्ग खोलीत बसून ठेवलेलं आहे. आम्हाला कुठल्याही प्रकारचं काम दिलं जात नाही. आम्हाला मे महिन्याचा अजून वेतन देखील अदा करण्यात आलेलं नाही आहे. आणि विचारणा करण्यास गेल्यास तर सांगतात की तुम्ही शासनाकडे जा, तुम्ही इकडं जा, तुम्ही कोर्टात जा, मी माझं कॉलेज हे विनाअनुदानित झालेलं आहे. मी आता तुम्हाला माझ्याकडे जागा नाही, तुमचा पगार शिल्लक आहे तो तुम्ही शासनाकडे मागा. अशी एकूण चुकीचं धोरण आज हे व्यवस्थापन मंडळ करत आहे.
सर्वप्रथम बाबासाहेब डॉक्टर आंबेडकर प्राध्यापक संघटनेच्या वतीने आज या ठिकाणी माजी आजी माजी विद्यार्थी, सगळे शिक्षक, शिक्षकेतर विद्यार्थी, डिग्री ज्युनियर कॉलेजचे सर्व कर्मचारी या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. या उपोषणाला आमच्या बाबासाहेब डॉक्टर आंबेडकर टीचर असोसिएशनतर्फे आपण यांना जाहीर पाठिंबा दर्शवलेला आहे. डे वनपासून या मोहिमेला आम्ही समर्थन दिलेलं आहे, यापुढे पण समर्थन राहील. राहिला प्रश्न हा अन्याय अत्याचाराचा, जोपर्यंत या ज्या कर्मचाऱ्याला, ज्या उपासकाला अन्याय अत्याचाराची झळ पोचत नाही तोपर्यंत रस्त्यावर उतरत नाही. मी या महाविद्यालयाचा विद्यार्थी आहे. जवळपास 2008 ते 2013-14पर्यंत या महाविद्यालयाचा विद्यार्थी असल्यामुळे आतमध्ये कशा प्रकारचं कामकाज चालते हे सगळं मला जाणून माहिती आहे. आणि या ठिकाणी मी विद्यार्थी असल्याकारणाने आज जो विद्यार्थी आहे तो कुठल्या व्यवस्थेतून जातोय, कुठल्या परिस्थितीतून जातोय. आज फी भरमसाठ वाढलेली आहे. विद्यार्थी जो SC, ST, OBC समूहातील विद्यार्थी असेल त्या विद्यार्थ्याची वर्षाची फी ही 300 रुपये असायला हवी. आज ठिकाणी 5-10 हजार अशी फी घेऊन या ठिकाणी BA, BCom, BSc अन्य अशा वेगवेगळ्या कोर्सेसला ॲडमिशन दिली जाते. ही पिळवणूक पेंढारकर महाविद्यालयापासूनच नाही तर मुंबई विद्यापीठाने सुद्धा यावरती आवाज उठवलेला दिसत नाही आहे. आपल्या ज्या शिक्षकाच्या, शिक्षकेतर कर्मचाऱ्याच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी नेहमीच मुंबई विद्यापीठ शासन हे पूर्वग्रह दूषित अशा प्रकारची भूमिका घेताना दिसते. या अशा प्रवृत्तीचा आळा बसण्यासाठी ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जनसमुदाय या ठिकाणी एकवटतोय, हा प्रश्न फक्त डोंबिवली महानगरपालिकेच्या परिक्षेत्रातील महाविद्यालयाचा नाही तर संपूर्ण ठाणे जिल्ह्यातील नव्हे तर महाराष्ट्र राज्यातील हा प्रश्न आहे. या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी आज जे सेव पेंढारकर कॉलेज मोहीम आपण सर्वांनी आयोजित केलेली आहे, या मोहिमेला आमच्या प्राध्यापक संघटनेच्या वतीने जाहीर पाठिंबा दर्शवतोय.
आज का छठवां दिन चल रहा है आंदोलन का और जहाँ तक देख रहे हैं तो डोंबिवली के बहुत सारे संगठन जो है, आगरी सेना के संगठन है, युवा सेना के संगठन है, ये यहाँ पर आके गए हैं, उन्होंने समर्थन दिया है। इवन कॉलेज में भी वो जाके आए हैं, मिलकर आए हैं। और प्रोफेसर, टीचर और नॉन टीचिंग एम्प्लॉयज़ विंग है, प्रोटॉन है, राष्ट्रीय स्तर का संगठन है, उनका भी समर्थन मिला है। नेशनल एट्रॉसिटी प्रिवेंशन फोर्स जो है, उनका भी इस आंदोलन को समर्थन मिला है। भारतीय विद्यार्थी मोर्चा है, उसका भी इस आंदोलन को समर्थन मिला है। और बहुत सारे ऐसे संगठन हैं जिनका बड़े पैमाने पर इस आंदोलन को समर्थन मिला है। आने वाले समय में ये सारे संगठन इकट्ठा होकर एक बहुत बड़ी लड़ाई लड़ी जाएगी और इस कॉलेज का जो है, इस कॉलेज को सेव करने का काम डेफिनेटली सभी संगठन के माध्यम से समर्थन लेकर हम इसको करेंगे।